सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जयदीप किशोर दळवी आहे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपल्या भारतात स्वातंत्र्य दिन साजरी करण्यासाठी आपण इथे जमले आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. उत्सव तीन रंगांचा आभाळी सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्याने भारत देश घडविला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्याने भारत देश घडविला. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राणाचे बलिदान दिले. आज आपण सर्व स्वातंत्र्य सैनिकांना विनम्र अभिवादन करूया. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन राष्ट्रीय हा आपला एक राष्ट्रीय सण आहे आणि तो आपण अतिशय उत्साहाने आनंदाने साजरा करतो. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत.
सर्वांना नमस्कार. माझे नाव आरोही महेंद्र मांजरे. मी आता तुम्हाला स्वातंत्र्य दिन विषयी दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. स शूर स्वातंत्र्य सैनिक यांनी भारतीय स संस्कृती. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंदवी, जय महाराष्ट्र.
माननीय अध्यक्ष, ग्रामस्थ मंडळी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारत आमचा देश सुंदर, भारत आमचा देश, धर्म निराले पंथ निराले जरी वेगळे वेश, भारत आमचा देश सुंदर, भारत आमचा देश. भारताच्या उत्तरेस हिमालय आहे, दक्षिणेला हिंदी महासागर आहे, पूर्वेला बंगालचा उपसागर तर पश्चिमेला अरबी समुद्र आहे. गंगा, यमुना, गोदावरी, ब्रह्मपुत्रा सारख्या मोठ्या नद्या आहेत. हिंदी ही राष्ट्रभाषा आहे. दिल्ली भारताची राजधानी आहे. हॉकी हा राष्ट्रीय खेळ आहे. कमळ.
राष्ट्रीय फूल तर वाघ राष्ट्रीय प्राणी आहे. पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. तिरंगा राष्ट्रध्वज आहे. जनगणमन आणि वंदे मातरम राष्ट्रगीत आहे. रुपया हे भारताचे चलन आहे. भारतात विविध जाती धर्माचे लोक राहतात. भारतात कोलकाता, चेन्नई, मुंबई, दिल्ली अशी महानगरे आहे. दिवाळी, होळी, नवरात्री, ईद यासारख्या सण भारतात साजरे केले जातात. माझा भारत देश मला खूप आवडतो, म्हणून मी एवढेच म्हणेन, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहाँ से अच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय व्यासपीठ, ग्रामस्थ मंडळी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, भारताचा अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनी त्या हुतात्म्यांना माझे प्रणाम आणि तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एक देश में दो प्रधान, दो संविधान और दो निशान, नहीं चलेगे नहीं चलेगे असं म्हणत काश्मीरच्या वेगळेपणाला विरोध करणारे राष्ट्रवादी नेते म्हणजे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी होय. ते अवघ्या तेहतीसव्या वर्षी कोलकाता विद्यापीठाचे कुलगुरू झाले. भारताच्या स्वातंत्र्यानंतर डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी पंडित नेहरूंच्या मंत्रिमंडळात सामील झाले, पण त्यांच्या सडेतोड विचारांमुळे नेहरूंशी मतभेद झाले. त्यांनी राजीनामा दिला व भारतीय जनसंघ या नावाचा पक्ष स्थापन केला. मुखर्जी जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग मानत होते. त्याचवेळी काश्मीरचा झेंडा आणि संविधान भारताच्या झेंड्यापेक्षा वेगळे होते. आम्ही सर्व एक आहोत. आमचे रक्त, आमची भाषा, आमची संस्कृती, आमचा वारसा एक आहे. म्हणून धर्माच्या नावावर देशाचे विभाजन नको असे त्यांचे मत होते. त्यामुळे एकोणावीसशे बावन्न साली त्यांनी घोषणा केली की एकतर काश्मीरमध्ये भारतीय संविधान राहील, नाहीतर मी तरी राहीन, त्यासाठी माझी माझ्या प्राणांचे बलिदान देईन. एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये पोलिसांनी त्यांना अटक केली. त्यांना सुमारे चाळीस दिवस जेलमध्ये ठेवण्यात आले. तेवीस जून एकोणावीसशे पन्नास साली जे जेलमध्ये डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी संशयास्पद यांचा मृत्यू झाला. देशाच्या एकतेसाठी प्राणाचा त्याग करणाऱ्या डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्याविषयी मी एवढेच म्हणेन, जम्मू से कन्याकुमारी तक कहता है भारत सारा, जम्मू से कन्याकुमारी तक कहता है भारत सारा, शहीद हुए जहाँ मुखर्जी वो कश्मीर है हमारा, शहीद हुए जहाँ मुखर्जी वो कश्मीर है हमारा. जय हिंद. सन्माननीय व्यासपीठ, ग्रामस्थ मंडळी आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्या दिवसाच्या दर्शनासाठी अनंत हुतात्म्यांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले तो आजचा दिवस म्हणजेच पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू ए कातिल में है. वक्त आने दे बता देंगे तुझे ए आसमां, हम अभी से क्या बताए क्या हमारे दिल में है. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है. दिवस होता बैसाखीचा. तारीख होती बारा एप्रिल एकोणीसशे एकोणीस. पंजाब सरकारने जमावबंदी लागू केली होती. जालियनवाला बागेत सभा सुरू होती. हजारो स्त्री पुरुष सभेला आले होते. इतक्यात लष्करी जोड्यांचे आवाज ऐकू येऊ लागले. जनरल डायर व त्याचे सैनिक रायफल्स घेऊन उभे होते. वाघाच्या तावडीत सापडलेल्या हरणाने वाघाकडे पाहावे तसे सगळे लोक सैनिकांकडे पाहू लागले. इतक्यात जनरल डायरने सैन्याला हुकूम दिला, फायर. हुकूम ऐकताच बंदुकीतून सटासट गोळ्या सुटू लागल्या. जीव वाचवण्यासाठी पळापळ सुरू झाली. जो तो वाट मिळेल तिकडे पळू लागला. सर्वत्र करुण किंकाळ्या ऐकू येत होत्या. जालियनवाला बागेत मृतदेहांचा ढीग आणि रक्तमासाचा चिखल साचला होता. कोणाचा तरी मृतदेह अंगावर पडल्याने एक तरुण बचावला. त्याच्या हाताला गोळी चाटून गेली होती, पण त्याची त्याला पर्वा नव्हती. त्याच्या तोंडून फक्त एवढेच शब्द बाहेर पडत होते की, बदला, बदला, बदला. माझ्या देशाच्या अपमानाचा बदला, निरपराध देशवासियांच्या हत्येचा बदला. तो तरुण खाली वाकला. रक्ताने माखलेली माती त्याने हातात उचलली आणि शपथ घेतली की जिस डायर ने क्रूरता के साथ मेरे देश के नागरिकों की हत्या की है, उस डायर को मैं जीवित नहीं छोड़ूंगा. कोण होता तो तरुण? तो तरुण म्हणजे सरदार उधमसिंग. जालियनवाला बाग हत्याकांडानंतर उधमसिंगांच्या मनात आगीचा कल्लोळ उठला. मातृभूमीच्या अपमानाची आग त्याला शांत बसू देत नव्हती. जनरल डायरला मारण्याची शपथ त्याला स्वस्थ झोपू देत नव्हती. म्हणून त्याने काबाड केले, पैसे कमावले आणि जनरल डायरला मारण्यासाठी इंग्लंडला गेला. इंग्लंडला पोहोचताच लकवा मारल्यामुळे जनरल डायर मे मेल्याची बातमी उधमसिंगला समजली आणि तो निराश झाला. जनरल डायर मेला असला तरी जालियनवाला बाग हत्याकांडाचा प्रमुख सूत्रधार मायकेल ओडवायर अजूनही जिवंत होता. त्याचा काटा काढण्याचा काढण्याचे उधमसिंगने ठरवले आणि प्रतिशोधाचा दिवस उजाडला. एकोणीसशे चाळीस रोजी इंग्लंडमधील कॅक्स्टन हॉलमध्ये मायकेल ओडवायर भाषण करीत होता. एका जाडजूड पुस्तकात पुस्तक पिस्तूल लपवून उधमसिंग सूट बूट हॅट या पोशाखात हॉलमध्ये शिरला. सभा संपताच उधमसिंग उठला, चपलाईने पुढे गेला, पिस्तूल काढले आणि मायकेल ओडवायरवर गोळ्या झाडल्या. धाड धाड धाड. मायकेल ओडवायर रक्ताच्या थारोळ्यात पडला, तडफडून तडफडून मेला. जालियनवाला बाग बागेतील हुतात्म्यांना न्याय मिळाला. देशाच्या अपमानाचा बदला घेतला गेला. देश भी अंग्रेजों का था और ज़मीं भी अंग्रेजों की थी, फिर भी नहीं आया डर का ख्याल. देश भी अंग्रेजों का था और ज़मीं भी अंग्रेजों की थी, फिर भी नहीं आया डर का ख्याल. उनके ही घर में घुसकर मारा शेर था उधम सिंह सरदार. उनके ही घर में घुसकर मारा शेर था उधम सिंह सरदार. मायकेल ओडवायरला मारल्यानंतर उधम सिंग तेथून पळाला नाही, तो तिथेच उभा राहिला. उधम सिंगला पकडण्यात आले, कोर्टासमोर उभे करण्यात आले. तू मायकेल ओडवायरला का मारले असे न्यायाधीशांनी विचारले. तेव्हा उधम सिंगने खणखणीत उत्तर दिले, जालियनवाला बागेत मरणाऱ्या हुतात्म्यांना न्याय मिळाला नसता तर माझ्या देशाच्या नावाला कलंक लागला असता. मी मरणाला घाबरत नाही, फाशीबरोबर तर माझे लग्न लागणार आहे. मी हसत हसत मरायला तयार आहे. कोर्टाने उधम सिंगला फाशीची शिक्षा ठोठावली. एकतीस जून एकोणीसशे चाळीस रोजी इंग्लंडच्या तुरुंगात उधमसिंग फासावरती चढला. देशाच्या स्वाभिमानासाठी शहीद झाला. शहीद उधमसिंगना मी एवढेच वचन देते की आज़ादी की कभी शाम नहीं होने देंगे, शहीदों की कुर्बानी बदनाम नहीं होने देंगे. आज़ादी की कभी शाम नहीं होने देंगे, शहीदों की कुर्बानी बदनाम नहीं होने देंगे. रही हो एक बूंद भी गरम लहू की, भारत का अचल नीलाम नहीं होने देंगे. रही हो एक बूंद भी गरम लहू की, भारत का अचल नीलाम नहीं होने देंगे. आज़ादी की कभी शाम नहीं होने देंगे, आज़ादी की कभी शाम नहीं होने देंगे. जय हिंद.